भारताचे नाव जगाच्या पटलावर गाजवणारे देशाचे विकास पुरुष नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी प्रतापराव पाटील चिखलीकर यांना बहुमतांनी विजयी करून भारताचा सर्वांगीण विकासासाठी भाजपाला मत द्या. भाजपाने जो अबकी बार 400 पारचा हा नारा दिलाय, त्यात नांदेडचे प्रताप पाटील चिखलीकर असणारच आहेत, म्हणून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे आवाहन खासदार अशोकराव चव्हाण यांनी नरसी येथील सभेत केले. नायगाव तालुक्यातील नरसी येथे आयोजित बूथ प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी सोसायटी सदस्यांच्या मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. नांदेडचे चव्हाण आणि नायगावचे चव्हाणमध्ये फरक असतो. कोण चव्हाण कसे आहेत हे नायगावकरांना सांगण्याची गरज नाही, असा खोचक टोला त्यांनी काँग्रेसचे उमेदवार वसंत पाटील चव्हाण यांना लगावला. काँग्रेसला रामराम करून भाजपवासी झालेले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपाचा प्रचारात सक्रिय झाले आणि प्रतापराव पाटील चिखलीकर यांना विजयी करण्यासाठी काम करत आहेत. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.